हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, दत्ताराम अलीम हे विचारलेला. ते म्हणतात कर्जाचा डोंगर वाढलेला आहे आणि income कमी आहे, काय करायचं? हे बघा, बरेच लोकांचा हा प्रश्न असतो. कर्जाचा डोंगर वाढतो पण कर्ज वाढते तसं income वाढत नाही आणि वेळेवर आपण ह्याचं काय म्हणू मी अरेंजमेंट केली नाही, म्हणजे हे उलट व्हायला पाहिजे, income वाढायला पाहिजे आणि कर्ज कमी व्हायला पाहिजे. असं झालं नाही ते माणसं कुठलं पाऊल उचलतात हे आपले सर्वांना माहीत आहे आणि हे माहीत असलं की आपणही जरा काळजीनं घेऊ. आता परवा सव्वीस तारखेची सोमवारची गोष्ट सांगते, आपणही वाचला असाल. नुकतं मे सव्वीस सोमवार, म्हणजे आठ दिवस पण झाले नाही अजूनही. प्रवीण मित्तल, नाव प्रवीण मित्तल, हरियाणाचे पंचकुला गावातले. ते काय केलं, बागेश्वर धामला जाऊन बाबांचं दर्शन घेतलं आणि कारमध्ये आपले आईवडिलांना पॉयझन दिलं, सोडियम नायट्रेट ते लिक्विड फॉर्ममध्ये दिला म्हणे. आपले तिन्ही मुलांना, एक चौदा वर्षाचा मुलगा, मग बारा वर्षाच्या दोन जुळ्या मुली आणि बायको, आणि नंतर शेवटी हे घेतलं. आणि काय झालं, सातही लोक हे जग सोडून गेले. मग ते चिठ्ठी लिहून ठेवलेली होती, ते ते लिहिलं होतं वीस करोडचं त्यांना loan झालेलं होतं. बघा, वीस करोड. आणि कोणी नातेवाईक वगैरे कोणी मला मदत केली नाही. अहो, कोण नातेवाईक, पैशाच्या वेळेला कोणी येते का मदतीला? कोणालाच येत नाहीये. त्यामुळे मी हे पाऊल उचलतो म्हणून लिहिलेलं होतं. हे बघा, हे बरोबर आहे का? तुम्हाला नऊ महिने पोटात ठेवून ते आईनं मोठं केलं, वडिलांनी हाताखांद्यावर खेळवलं, शिक्षण दिलं, सर्व काही दिलं, त्या आई वडिलांना तुम्ही असं मरण देता? तुमच्यावर विश्वास ठेवून लग्न होऊन आलेले बायकोला असं करताय? मुलं तुमचीच मुलं होती ना तिन्ही, हे कशामुळे त्यांना करायला लागलं? हे प्रचंड कर्ज झालं, मग त्यांना काही सुचत नव्हतं कसं फेडायचं, त्यामुळे झालं. त्यामुळे आपण एक लक्षात ठेवायला पाहिजे, आपले कुवतीप्रमाणे कर्ज काढायला पाहिजे. हे ह्यांचं. आता आपण सर्वसामान्यांची तुमचा प्रश्न घेऊया. हो, कर्जाचा डोंगर वाढतो पण income वाढत नाही म्हणता. आपण काय करायला पाहिजे? आपण income वाढवायला पाहिजे आणि कर्ज कमी करायला पाहिजे. आता कमी कर्ज कमी करायचं म्हणजे कसं? अननेसेसरी खर्च कमी करायचे, अनवॉन्टेड खर्च. हवा तिथे खर्च करायला लागते, जेवण खाण्याला खर्च करावा लागते, मुलांचे शिक्षणाला कम खर्च करावा लागते, आपल्या हेल्थसाठी खर्च करावं लागते. पण बाकी गोष्टींसाठी आता माझ्याकडे फार पैसे नाही, मग मी फॉरेन ट्रिपला कशाला घालायला पाहिजे दहा पंधरा लाख रुपये? नाही, खर्च करू नये अशा वेळी. म्हणजे मी खर्च कमी करा म्हणते तेव्हा अनवॉन्टेड खर्च कमी करायचा आणि income sources वाढवायचं. तुम्ही काय करता, तुम्ही काही ते लिहिलेलं नाही आहे, प्रायव्हेट नोकरी करता, सरकारी नोकरी करता का, तुमचा व्यवसाय आहे काय आहे, तर काही लिहिलेलं नाही आहे. काही असलं तरी तुम्ही जे काही करता त्यातनं भागत नाही म्हटल्यावर आणि काहीतरी income देण्यासारखले सोर्सेस तयार करायचे, ॲक्टिव्ह असतील, पॅसिव्ह असतील कोणी. आता बरेच वेळेला माणसांना असं काय होते, आता हे मित्तल ह्यांचंच आपण घेतलं उदाहरण, त्यांचा आधी व्यवसाय होता कबाड, हां, तो विकून, मग ते ते तो नुकसान झालं होत नाही म्हणताना ते हरियाणा सोडून डेहराडूनला गेले उत्तराखंडमध्ये, आणि तिथे ते ट्रान्सपोर्ट बिझनेस चालू केला. हे बघा, नवीन बिझनेस चालू करताना ते थोडा तरी अनुभव पाहिजे आहे का नाही? हां, त्याचा जरासा अनुभव घ्यायला पाहिजे. आधी कोणाच्या लोकांच्या हाताखाली काम करायचं, फुकट काम केलं तरी हरकत नाही, अनुभव घ्यायचा. आणि एक लक्षात ठेवायला पाहिजे आपण, पैसा ही अशी गोष्ट आहे कोणी आपल्याला वेळेला मदत करत नाही. आपला पैसा असला तरच आपल्याला उपयोगाला पडते. आणि आपण आपले कुवतीप्रमाणे कर्ज काढावं. म्हणून पूर्वीची माणसं म्हणायची बघा, आपलं अंथरूण बघून पाय पसरावे. नाही तसं करता आलं ते आपण काय करायला पाहिजे, अंथरूण मोठं करायला पाहिजे आधी.
आणि आपण पहिलेपासून नोकरीला लागलेपासून, म्हणजे जेव्हा आपण पैसे मिळवतो तेव्हापासून सेव्हिंग करायला पाहिजे आणि समाधानी राहायला पाहिजे. आणि चॅलेंजेस येतात, चॅलेंजेस आले तरी त्याला फेस करायला आपल्याला कळायला पाहिजे. आणि एक मी तुम्हाला खरं कटू सत्य सांगू का, आपले किती नातेवाईक असू देत, किती श्रीमंत कोणी असू देत, आपल्याला वेळेला आपला पैसाच उपयोगी पडतो, बाकी कोणीही आपल्याला वेळेला उठून देत नाही, हे तेवढं सत्य आहे. त्यामुळे आज आता तुम्ही काय करायला पाहिजे, हां, तुमचा प्रॉब्लेम आहे, कर्जाचा डोंगर वाढतोय पण income वाढत नाही. उलट आपण करायचं आता कर्जाचा डोंगर कमी करायचा प्रयत्न करायचा आणि आपला income वाढवायचं करायचं. काही तुम्ही साईड बिझनेस चालू करा, काही पॅसिव्ह income येण्यासारखं करा. आणि कर्जाचा डोंगर म्हणताना मी आणि एक अननेसेसरी खर्च असतो बघा, हल्ली आपण मुलाबाळांचे खर्च, लग्नाचे खर्चासाठी किती लाख रुपये, पन्नास लाख, साठ लाख, मध्यमवर्गीयांचं सांगते, बडे लोकांचं तर एक कोटीतनं असते, एवढा हाला खर्च करतो. हा खर्च आपण टाळू शकतो का नाही? दोन्ही साईडची माणसं समंजस असली तर आपण हे थोडक्यात अगदी तुमचे जवळचे नातेवाईकांना एवढं बोलवून लग्नकार्य उरकायचं, कुठलाही आपला उगीच आपण एवढा पैसा उधळतो कशासाठी, बाकीच्यांना दाखवण्यासाठी. त्यामुळे अशा गोष्टीत आपण जरा पैसा कंट्रोल करू शकतो. जिथे कंट्रोल करू शकत नाही तिथे करू शकत नाही. शिक्षण असेल मुलांचं द्यायला पाहिजे, उद्या त्यांचा ब्रेड विनर आहे, ते त्यांची भाकरी भाजी त्यातनं मिळवणार आहे, त्यामुळे त्यांचं शिक्षण असेल, आरोग्य असेल, इथे आपण काही काटकसर करू शकत नाही. पण असे मोठे फंक्शन्स नुसतं लोकाला दाखवण्यासाठी कित्येक वेळेला लोक कर्जबाजारी होतात का, फक्त आपली प्रतिष्ठा दाखवण्यासाठी. माझ्या भावानं असं केले, माझ्या अमुक नातेवाईकांना असं केले, मग दाखवायला नको का मी काही कमीचा नाही म्हणून. म्हणून आपली कुवत नसली तरी मोठ्याचं मोठं घर बांधायचं गरज नसताना, हे मी बघितलेलं आहे लोकांचं, त्यांचं सांगते. अहो तो माणूस आहे मिरजेत, भेळपुरीची गाडी चालवतो आणि युपीत त्याचे चुलत भावानं बांधले म्हणून अगदी आलिशान घर बांधलाय शेतात, त्याचे किती लाखो रुपये खर्च करून. income भरपूर होता त्याचा, हरकत नाही, तरी loan बिन काढून सगळं मोठं, पण उपयोग काय, हा राहतो इकडे. ह्याचं व्यवसाय आहे इथे मिरजेत आणि तिथे असले खेडेतनं बांधल्यामुळे तिथे काही भाडे न देण्यासारखं नाही, काही नाही. कशासाठी? फक्त दाखवायला, चुलत भावानं बांधले ना पलीकडे, मग मी काही कमी नाही आहे म्हणून. त्यामुळे बऱ्याच वेळेला लोकांचं कर्ज कशामुळे होते? हे अननेसेसरी एक्सपेंडिचरमुळे. त्यामुळे मी सांगितले का रोजचे आपले खर्च आपल्याला लिहायची सवय असली का नाही, आपण ट्रॅक करू शकतो कुठला आपला अनवॉन्टेड खर्च आहे, कुठे मी अनवॉन्टेड खर्च केलेला आहे, मग आपण ते खर्च कमी करू शकतो. एकच उपाय, अगदी सोपा उपाय, खर्च कमी करायचा, income वाढवायचं. त्यामुळे इन्कमचे सोर्सेस वाढवा आणि खर्चाच्या वाटा जरा कमी करा, नको तर खर्च जरा कमी करायचे. एवढं केलं का नाही आपले सर्व प्रॉब्लेम्स सुटतात. आणि हे सगळं करताना डोकं शांत ठेवायचं, शांत ठेवायचं. आणि प्रत्येक गोष्टीला का नाही, प्रत्येक प्रश्नाला उत्तर असते, प्रत्येक प्रॉब्लेमला सोल्युशन असते. त्यामुळे डोकं शांत ठेवा, विचार करा मी काय करू, माझं स्ट्रॉंग पॉईंट्स काय आहेत, किंवा मी राहतो इथे कशाला जास्त वाव आहे, हा विचार करा. अहो अगदी छोटे छोटे बिझनेस चालू करून लोकांनी करोडो रुपये मिळवलेले आहेत. आमचे मिरजेतच एक बाई भेळ विकतात. भेळ पाणीपुरीची गाडी चालू करून ते मुलींना इंजिनियर बनवलं, मोठेचं मोठं घर बांधले, अगदी आनंदानं आहेत दोघंही. म्हणजे अगदी छोटे व्यवसाय असू देत, त्यातनं सुद्धा भरपूर income मिळते. फक्त आपण असं विचार करायचा नाही मी हे केलं की लोक काय म्हणतील, मी काय करू शकतो, तर करायचं, चालू करायचं. म्हणजे income सोर्सेस वाढवायचे आणि कर्जाचा डोंगर कमी कमी करत जायचं. एक दिवस तो निल्ला येईल, तो निल्ला आल्यावर मग थोडं थोडं इन्व्हेस्टमेंट करत जायचं. करून तर बघा. Have a good day.